तर चला, आपण राजश्रीचा फोटो आपण काढूया. आता कसल्या साडीवरचा आहे का ड्रेसवरचा मला नाही माहीत, संतोषनं टाकलेला. तर आता मी ओपन करते आपल्या राजश्रीचा. ए उजड सोडा, हटा हटा तिथनं.
सगळ्या पाणी जाऊन. ए सुदीप,
तिथं चिकन टेप लावलेलं आहे ना, तर कसं आहे बघा राजश्रीचा फोटो.
हा बघा ना, होता गुलाब. जा, मम्मी का, मम्मी का फोटो दे, जा मम्मी का फोटो दे.
बापरे.
फोटो आणलाय.
राजश्रीचा फोटो आपल्या. ही बघा, तिच्या साखरपुड्याची साडी हातपाय कापायला लागली माझं ही पकडून.
असू दे, असू दे, जास्त हे करायला टेन्शन घ्यायचं नाही, असू दे.
असू दे,
ज्यादा हे करायला.
कसं बसलंय बघा.
काका, माहिती नाही आम्हाला तुमच्या
हो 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 करतो.
काका, ठेवा तुम्ही.
मिस्त्री काळजी करू नका.
साडी ही बघा.
करतो, व्यवस्थित करतो सगळं.
ह्या ह्या फोटोवरनं काढलेला आहे, ह्या कॉपीवरनं.
आता ह्यो गडी बघा कसं त्याचं तो करतोय, कसं काय ते त्याला लागत नाही, त्याचं तो करतोय बघा. सांगितलं बाबा, घरातलं सारखं वागा, घरातलं सारखं वागा आणि करा.
ही बघा, घरात किती खुशी, लय खुशी होती लग्नाची तिला. लय खुशीनं लग्न केलं तिनं कोरोना कालमध्ये. लय म्हणजे लय आवड तिची. ती मेकअप करणाऱ्या वहिनी आल्या होत्या तिला.
ती मालकी झाली ना, मालक.
हो, मालक तिच्या डिप्रेशन मध्ये गेली, पण लय खुशीनं केलेलं आई. माझा मेकअप खराब होईल म्हणून का नाही तिने एक अश्रू म्हणजे गळून दिलं नाही की माझा मेकअप खराब होईल. आम्ही रडत होतो पण ती रडली नाही. लय
असू दे, ठेवा ते.
लय तिला आवड काका.
काका, तुम्ही ती फुलं बिलं लावायची तुम्ही बघा, त्या फुलं बिलं सगळे घ्यायची, कसं लावायचं काय लावायचं बघा तुम्ही फुलं. काय चुकलं तर सांगा, म्हणजे मला आणा बी नाही बरं.
पाट एक पाहिजे, पत्राळे पाहिजे.
पाट एक का?
पत्राळे.
हां हां हां.
ठेवून आला का देवा पुढे?
हे घाल, हे घाल सगळं.
आपलं निवद ठेवायचं चाललेलं आहे.
घाल भरपूर.
किशा बघा.
शिरा घाल.
हात पकड़ ना मेरा, ऐसा क्यों कर रहा है तू? अरे.
किशाला आलंय झोपायला आता डुलका.
तुलाही लागणार नुसतं.
हा, लावते लावते. आता येते आपोआप, ती सांगितलेत.
चाललंय बनवायचं. गायूनं पण खूप काही मदत केलेली आहे.
एक गायला नैवेद्य द्यायचा आहे.
हा.
गाय आहे का?
हुडकाय लागल आता, असेल की इथं तर नाही.
कमला मावशीच्या तिथं.
शेव एक पाण्यात सोडायचा.
हा, हे गाईला कधी चारायचं?
नदीला सोडायचं पाण्यात, पाणी आले आणि गाईला एक चारायचं. एवढं करून ये.
पण हे आता लगेच
हा, लगेच लगेच करायचं. हा, मग परत
तुझा गायला चारून ये जा आणि ही गाडी जाऊन सोडून येतील. तू गायला चारून ये.
एकदम सोडायचं होतं कोणतं.
आता आपली गाय आहे ना?
दिवशी आपली जर्सी गावडी असणार, गाय असणार आहे हे जी तात्यांची.
दिशा
पम्याची कुठं आता?
कोणची असेल त्या गोष्टी.
आणि हे काय करायचं?
पाण्यामध्ये सोडायचं.
पाण्यामध्ये तू सोडून येतील ना?
धारेला धारेला नदी.
हा, धार आहे ना तिथं सोडायची.
आओ बच्चा, मैं जाके आऊं?
हा, आ जाओ बोलो.
हाँ?
हा.
ठेवा बाजूला, मासे होत.
हो, इथं.
आतमध्ये ठेवा.
चला, पाया पडायला लागले सर्व. किशा, तू बी पडून घे. ही पहिलं घे, ही हळद हळद टाक तिथं, हळद कुंकू. हा.
फुलाचं टायमिंग झालं या की.
हा, ती पण, हा, ही पण सोड आणि ती पण सोड. तांदूळ ही, हा, ती सोड.
साफ आहे.
हा, ही सोड आणि ही सोड.
उचल का नाही अर्धा तासात पोच की आता.
ठीक आहे, हा, पाया पड.
हे लावून घ्यायचं.
चला, हे लाव हळद कुंकू.
हळद कुंकू लावून घ्या.
ठीक आहे, चला.
काय कर रही थी कपनी?
तू पैर पडलेला.
फुलं घेतली का?
फुलं नाही दिली ना मला अजून आणायच्या.
मुचको मुचको.
हा, तुझे भी एक हात में देती हूँ.
काय करू मी?
या या, पुढे पुढे.
दे दिया तात्या तुम्हाला.
संदीप, फुल दे गाईला.
हे बघ, किशा, हे घे. ये डालना है, ठीक है? हाँ.
ए.
हाँ, अच्छे से, हाँ, अच्छे से पकड़ना, ठीक है?
सर्वांना फुलं मिळालीत का? हा, पसायदान मग तू मिस्त्री सगळे आलेत ना? हा, नाही तर कोणी राहिलं नको. आता विश्वात्मके देवो एने वागज्ञे तोषावे तोषोनी मत द्यावे पसायदान हे. जे खळांची वेकटी सांडू तया सत्कर्मिरती वाढो भूता परस्पर दडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व सोदरे सुरे पाहू जो जे वांचित ते तिला हो प्राणीजात वर्ष सकळ मंगळाळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत गोमंडळी भेटतो भूता. चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते ते अर्णव पियुषांचे चंद्रमेजे लांछन मार्तंजे तापैन ते सर्व सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होवनी ते लोकी अजिरुखी अखंडित आणि श्री ग्रंथ पिजो विशेष लोके त्यो दृष्टादृष्ट विजयी होजी. येते म्हणे श्री विश्वेश्वराव हा होईल दान पसाओ. येणेवरी ज्ञानदेव सुख्या झाला, येणेवरी ज्ञानदेव सुख्या झाला, येणेवरी ज्ञानदेव सुख्या झाला. सर्वांनी पुढ्या पुंडलिका वरदेवा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ जगद्गुरु. ते बाळाला खाली ठेव बाळ. हे बाई, ताट घेतली जरा कापूर वगैरे लावलं.
एक मिनिट ह्यांचं होऊ दे.
इधर लाओ, इधर लाओ उसको. इधर आओ.
ताट हातात पकड.
आइए आइए.
ताट घे.
चलो, ये पकड़ो दोनों हाथ में.
माचीस कुठं आहे? माचीस होतं ना?
उभं राहा, उभं राहा.
हे ह्याला लाव.
तांदळाला लावा दोन.
खाली बसून.
नाही नाही.
नाही, उभं राहा. तिला पण उभं राहू दे. तिनं तू उभं राहा पुढं.
उठा
तू मोठा आहे ना, तिला काय? तू राहिली तर चालते उभा. हा. राहू दे तिला उभं. तू सरळ उभं राहा.
इथं
अब टच करो, टच करो.
हा, ताट पकडा.
पकड़ो, कुछ नहीं डरना, चल छोड़ दे. हाँ, पकड़ो.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित गौरा गौरी कुंडा चंदनाची ज्योती कुंकुम केशवराय जय जडित मुकुट शोभे तो रुंजुन तेने पुण्य चरणी गागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर मयूरवंदन सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा बापाई सगुणा संकष्टी पावावे निर्माण रक्षावे चरण वंदन. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. योगे 28 विटवरी उभा वामांगे रुक्माई दिसली शोभा पुंडलिकाच्या भेटी परमाई चरणी वाहे भीमा उद्धरे जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा वारी पांडुरंग रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे तुलगा. जय देव जय. तुळशी माळा गळा कर ठेवणी कंठी काचे पीतांबर कस्तुर ललाटी देव सुरवर नित्यत भेटी गरुड हनुमंत बेरा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंग रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे तुलगा. जय देव जय. धन्य विंदा तृण पाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गाळा राही रुक्माबाई राणी सखा भुवाळीचे राजा विधवा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंग रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे तुलगा. जय देव जय. वाळू आरत्या कुवंडे चंद्रभागेमध्ये सोडून या देती निम्म्या पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा वर्णा वाटेती. जय देव जय देव जय पांडुरंगा वारी पांडुरंग रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय. आषाढी कार्तिकी भक्त दिनेती व साधन देती चंद्रभागेमध्ये स्नान जय करते दर्शन व्या मात्र तया होय मुक्ती. केशवाची नामदेव महादेवाची नामदेव भावे वाळीती. जय देव जय देव जय पांडुरंगा वारी पांडुरंग रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ ज्ञानेश्वर माऊली महाराज की जय. गुरुदेव दत्त. फिरत ताट घेऊन घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलंगे अनंत कोटी भावे वाळेन म्हणे ना. तुमेव माता पिता तुमेव तुमेव बंधू सखा तुमेव तुमेव विद्याधरं तुमेव तुमेव सर्व मम देवता. कायेन वाचा मित्रे देवा बुद्ध्यात्मना सभा करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायन समर्पयामि. अच्युत केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपी गौल जानकी नायक रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. आरती मागे द्या. मागे द्या.
सगळ्यांना दे.
पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
मामा के साथ चलो.
आरती द्या.
संतू मामा मुझे, संतू मामा मुझे, संतू मामा मुझे इधर इधर.
मुझे गॉड ब्लेस you बोल, गॉड ब्लेस you.
Santu मामा मेरे को नहीं दिया.
पीछे से जाने दे, पीछे से जाने दे. ये बहुत दूर हो गया, ये से भी बना पूरा पकड़ जल्दी.
त्याला काय करू?
संतू फोल्ड करने दे, हट जाओ. तात्या तुम्ही बसा आपलं का.
जरा हे पुतळे हे घ्या. बसा की पोरांनो,
वाडा की पोरांनो, हे बसा की. वाडा घे नाही
वाडा घे.
शिरा काढावा लागेल ना.
खाई द्या.
तर चला, पंगत बसलेली आहे जेवायला. जीव द्या पाहुणे रावळे. आता लेडीज आत बसलेत, तर परत लेडीजची आता जेंट्स बसलेत सर्वजण. तर राजश्रीच्या आत्म्याला शांती लाभ हो अशीच प्रार्थना करा. तर गायूने पूर्ण बघितलं ना, पूर्ण ह्या चॅनलवरचा पण व्हिडिओ बघा आणि राजश्रीच्या आपल्या चॅनलवरचा पण व्हिडिओ बघा. गायूने पूर्ण म्हणजे पूजापाठ स्वतः गायूच्या हातानंच केलेली आहे आपल्या ब्राह्मण काकानी. तर तिच्याकडूनच घेतलेला आहे करून. तर ती हल्लीसुद्धा नाही. पूर्ण विधी केलेत ना, तर गायूला घेऊनच केलेले आहेत पूर्ण. गायूने त्यात साथ दिलेली आहे. तर सर्वजण जेवाय बसले. तर चला, आता पाहुणे रावळे पण आले, त्यांना पण जेवाय देऊ आणि आत्म्याला शांती राजश्रीची लाभ हो अशीच प्रार्थना.